नमस्कार, Netra's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल कुरकुरीत अशी CORN भजी. त्याच्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी एक कप मक्याचे दाणे घेतलेत, एक कणी सोलून दाणे काढून घेतलेत, एक कप बेसन घेतलंय, दोन चमचे तांदूळ पिठी, एक मोठा कांदा उभा चिरून घेतलाय, मसाला, हळद, चवीपुरतं मीठ, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतले, ओवा, चिमूटभर खाण्याचा सोडा आहे, कोथिंबीर आणि तळण्यासाठी तेल. सगळ्यात आधी आपण हे दाणे जरा मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. तुम्ही चॉपरमधून काढला तरीसुद्धा चालेल. इथे आपले कॉर्न असे बारीक करून घेतले, अख्खे असतील तर ते तेलात फुटण्याची शक्यता असते. आता याच्यामध्ये आपण एक एक पदार्थ घालूया. सगळ्यात आधी मी ह्याच्यात कांदा घालते, त्याच्यामध्ये घालते मिरची, सोडा आणि ओवा. ओवा मी हातावर थोडा क्रश करून घेतला आहे. हळद आणि मिरची पावडर, तांदूळ पिठी, कोथिंबीर, मीठ चवीपुरतं. हे सगळं मी छान मिक्स करून घेते. कांद्याला पण पाणी सुटेल, कॉर्नला पण सुटेल आणि मग त्याच्यामध्ये मावेल तेवढंच बेसन आपण घालणार आहोत. आता मी याच्याने एक एक चमचा बेसन घालते. बेसन मी चाळून घेतलंय. इथे आपलं भजीचं बॅटर तयार आहे. मी अजिबात पाणी घातलं नाहीये, फक्त हात धुवून घेतलाय, बाकी काहीच नाही. एखादा चमचा लावला असेल तर. आणि तेल पण आपलं मध्यम गरम झालंय. आपण आता भजी सोडूया. एक दोन मिनिटातच आपली भजी अशी छान सेट झाली आहे. मी ती परतून घेते. दोन ते तीन मिनिटात आपली भजी छान कुरकुरीत अशी तयार आहे. आवाज घेऊ शकता तुम्ही, एकदम क्रिस्पी झाले. आता बाकीच्या भजी सुद्धा मी काढून घेते.
तर अशा प्रकारे मस्त कुरकुरीत अशी CORN भजी तयार आहे. ही तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण थंड झाली तरीसुद्धा ती छान कुरकुरीत राहते किंवा चहासोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. या पावसाळ्यात नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चांगलं खा, निरोगी रहा. धन्यवाद.